शुभकार्याचा मुहूर्त गव्हले वळून करतात. नैवेद्याच्या स्वयंपाकात गव्हल्याची खीर असायलाच हवी. असे हे आपल्या शुभकार्यात महत्त्वाचे असलेले शकुनाचे गव्हले घरच्या घरी सहज करता येतात. अगदी थोड्याशा प्रॅक्टिसनी असे सुबक गव्हले करणं कोणालाही सहज जमू शकतं. चला बघूया कसे करायचे. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, गव्हले करण्यासाठी फक्त हे एवढं साहित्य लागतं. हा साधारण अर्धी वाटी रवा आपण या छोट्याशा परातीत घालून थोडा पसरवून घेऊ. त्यात लागेल तसं दूध घालून सैलसर भिजवून घेऊ. रवा थोड्या वेळाने भरपूर फुगतो, त्यामुळे तो आधी सैलसर ठेवायचा. आपण यासाठी बारीक रवा वापरतोय. खूप जण रवा मैदा एकत्रही वापरतात, पण नुसत्या रव्याचे गव्हले मला जास्त आवडतात. भिजवलेला गोळा असा इतपत सैल ठेवलाय, तो आता झाकून ठेवूया. आपण रवा भिजवला होता त्याला 2 तास झालेत. हे बघा, पीठ बरोबर घट्ट झालंय. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यात पिठाचे छोटे तुकडे घालून मिक्सर एकदा फिरवून घेऊ. हे बघा, मिक्सरवर फिरवलेलं पीठ कसं मऊसूद झालंय. हे पीठ छान मळून घेऊया. गव्हल्याचं पीठ छान एकसंध झालं पाहिजे. असं मळलेलं पीठ एका चांगल्या डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवलं की 2-3 दिवस टिकतं. पाहिजे तेव्हा छोटासा गोळा काढून त्याचे गव्हले करता येतात. आता आपण यातला छोटासा गोळा काढून घेऊन बाकी गोळा वाटीत झाकून ठेवू. गव्हले करण्यापूर्वी हात अगदी स्वच्छ करून घ्या. पाहिजे तर हाताला अगदी किंचित साजूक तूप लावून घ्या. जास्त तूप लावलं तर गव्हल्याला वास येऊ शकतो. गोळा दोन्ही हातात रोल करून असा लांबट करून घ्या. एका बाजूचं टोक अगदी निमुळतं करून घ्या. निमुळत्या बाजूनी छोटासा कणकेचा तुकडा तोडून अंगठा आणि पहिल्या बोटानी असा दाबून फिरवा, म्हणजे सुबक बारीक गहू तांदूळासारखा दाणा खाली पडतो. वर्णन करून सांगण्यापेक्षा हे असं नीट बघून आणि नंतर स्वतः करूनच तुम्हाला ते नीट समजेल. मी आत्ता एकीकडे तुम्हाला गव्हले वळून दाखवतीये आणि त्याचवेळी माझे हात कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये बरोबर नेमक्या ठिकाणी आहेत की नाही याकडेही मला लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे मी नेहमी करते त्यापेक्षा हे गव्हले कमी सुबक आहेत. अजून पुढच्या काही शॉर्ट्समध्ये तुम्हाला माझे परफेक्ट सुबक बासमतीच्या दाण्यासारखे गव्हले दिसतीलच. चांगली प्रॅक्टिस झाली की गव्हले करायला अगदी सोपे वाटतात, पण सोपे असले तरी असे नाजूक गव्हले करणं हे वेळखाऊ काम आहे. नातेवाईक किंवा मैत्रिणींचा ग्रुप एकत्र गव्हले वळायला बसला तर मात्र हे किचकट काम हसत खेळत कधी होऊन जाईल हे कळणारही नाही.
मी वळलेले गव्हले जेव्हा खाली पडतात तेव्हा ते जास्तीत जास्त स्पष्ट दिसण्यासाठी मी वेगवेगळ्या प्लेट्स बदलून पाहतीये. आता कॅमेऱ्यात न बघताच मी गव्हले करतीये. फ्रेम परफेक्ट येण्यापेक्षा गव्हले परफेक्ट करताना दाखवणं मला आज जास्त महत्त्वाचं वाटतंय. गव्हले वळणं किचकट असलं तरी ते स्ट्रेस बस्टर आहे बरं का. गव्हले वळताना मस्त तंद्री लागते आणि बाकी सगळं विसरून आपण गव्हले वळण्याच्या कामात एकाग्र होऊन जातो. तुम्हाला गव्हले वळण्याची जसजशी प्रॅक्टिस होईल तसतशी डाव्या हातानेही गव्हले वळून त्याचवेळी उजव्या हाताने गव्हला तोडून वळणं सुरू करा, म्हणजे हे काम अजून फास्ट होतं. हाताचं पहिलं बोट वापरण्याऐवजी असं मधलं बोट वापरूनही गव्हले छान होतात. पहिलं बोट वापरून बोट दुखलं की अधूनमधून मधलं बोट वापरून असे गव्हले करू शकता. हे बघा, हे आपले सुबक सुंदर गव्हले तयार आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात एखाद्याच दिवसात गव्हले सहज वाळतात. वाळलेले गव्हले काचेच्या बाटलीत भरून ठेवले की वर्षभर छान टिकतात. पुढच्या व्हिडिओत आपण गव्हल्याची खीर कशी करायची ते बघूया. आजचा हा सोपा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy summer cooking.